सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोटारसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला. महिला पोलीस उपनिरीक्षक तेजश्री पवार, अनैतिक मानवी प्रतिबंधक कक्ष सांगली यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की राहुल साळुंखे राहणार वासुंबे हा आपल्या साथीदारांसह तासगाव ढवळी रोडवरील महादेव पाटील यांच्या बंद अपार्टमेंट परिसरात चोरीच्या मोटारसायकल विक्रीसाठी थांबला आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या देखरेखीखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकाने त्या परिसरात सापळा लावून तीन संशयितांना ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान त्यांची नावं राहुल श्रीकांत साळुंखे राहणार वासुंबे, बाल अपचारी बाल अपचारी असे समोर आली आहेत. सदर इसमांकडे असलेल्या मोटारसायकलबाबत विचारणा केली असता समाधानकारक उत्तर न दिल्याने संशय वाढला. पुढील चौकशीत राहुल साळुंखे याने कबुली दिली की सदर मोटारसायकल तुरची, सावळज व कुंडल येथून चोरी करून त्या विक्रीसाठी आणल्या होत्या. या कारवाईत तासगाव व कुंडल पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील तीन मोटारसायकली जप्त करण्यात आल्या असून आरोपी व दोन्ही बालअपचारी यांना ताब्यात घेऊन पुढील तपास तासगाव व कुंडल पोलीस करीत आहेत. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.